G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
फिरते संग्रहालय म्युझियम ऑन व्हील्स श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी इथं श्रीकृष्ण शिक्षण संस्था संचलित श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी म्युझियम ऑन व्हील्स श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी इथं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व MCVC विद्यार्थ्यातील विभागातील विद्यार्थ्यांना विदेशातील संस्कृतीचं दर्शन घडवत आहे. अजिम प्रेमजी संस्था, छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हे फिरते संग्रहालय महाराष्ट्रभर फिरणार आहे. याचे उद्घाटन डॉक्टर दीपक पोफळे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी रोटरी उमरगाचे अध्यक्ष श्री सतीश साळुंके, सचिव खंडेलवाल, मुख्याध्यापक संजय कदम, मुख्याध्यापक दत्ता गायकवाड, उपमुख्याध्यापक अजय गायकवाड, उपप्राचार्य कल्लय्या स्वामी, प्राध्यापक अभयकुमार हिरास, पर्यवेक्षक सत्यवान भालेराव, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. देशविदेशातील संस्कृती, आपली विरासत आणि त्यांच्यासोबत जोडले गेलेले रोचक तथ्य यांचा अनुभव आपल्याला या गाडीमध्ये घेता विद्यार्थ्यांनी घेतलाय. आपली विरासत आणि वर्तमान यांच्यामध्ये समाज व प्रासंगिकता यांच्यामधील संबंध प्रस्थापित करण्यासाठी हे म्युझियम काम करते. यावेळी श्रीकृष्ण विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या संग्रहालयाचा अनुभव घेतला. सोबत श्रीकृष्ण रंगदळ, सोमशंकर कुंभार, भागवत खमितकर, अविनाश पाटील, रजनी जगताप, द्रौपदी कल्याणकर इत्यादी शिक्षक उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.